दक्षिण सोलापुरात विकासाची गंगा आणू, धर्मराज काडादी यांचे प्रतिपादन. होटगी आणि आहेरवाडी भागात गावभेट दौरा आणि पदयात्रा संपन्न.
गंगेच्या या
गेल्या काही वर्षांपासून सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात विकास कामे झाली नाहीत.
प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले
लोकप्रतिनिधींनी मतदारसंघाचा विकास साधणे अपेक्षित असताना केवळ गटातटात व गावागावात भांडणे लावण्याचे काम त्यांनी केले आहे.
सर्वश्री सन्माननीय राजशेखरजी शिवतारे,
आज सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ समस्यांच्या विळख्यात सापडला असून मतदारसंघात विकासाची गंगा वाहती ठेवण्यासाठी सर्वांनी भरघोस मतांनी निवडून द्यावे.
श्री बाळासाहेब शेळके, शिवानंद पाटील.
आपण निवडून आल्यावर मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधून समृद्धीचे चित्र निर्माण करू, अशी ग्वाही सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांनी दिली. सोमवारी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांचा यत्नाळ, होटगी, हिप्पळे, इंगळगी, कणबस, शिरवळ, बोरुळ, बंकलगी, आहेरवाडी या गावात गावभेट दौरा झाला. याप्रसंगी काडादी बोलत होते. यावेळी स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, सिद्धेश्वर संचालक शिवानंद पाटील कुडलकर, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट संजय गायकवाड, बाजार समितीचे माजी संचालक सिकंदर ताज पाटील, कोळी समाजाचे जिल्हाध्यक्ष संजीव कोळी, डॉक्टर संतोष मेटकरी आदी उपस्थित होते.
यादी परत बाद करण्यात आली आणि नंतर परत दिलीप मानेंचं नाव त्या ठिकाणी आलं. परंतु शेवटच्या दिवशी फॉर्म भरायच्या दिवशी त्या ठिकाणी दिलीप मानेंनाही बी ते बी फॉर्म मिळाला नाही आणि मग आम्ही दोघांनीही अपक्ष अर्ज भरला होता. तो विड्रॉच्या दिवशी प्रणितीताई स्वतः घरी आल्या आपल्या, त्या ठिकाणी दिलीपराव पण आले. आम्ही दोघांनी तिघांनी चर्चा केली आणि प्रणितीताईंनी असा निर्णय दिला की माझा अर्ज त्या ठिकाणी ठेवावा. प्रणितीताई यांनी माझा अर्ज ठेवावा अशा पद्धतीचा निर्णय दिला. त्याला दिलीप माने यांनी दिलीप माने यांनी माझ्या उमेदवारीला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला आणि अशा पद्धतीनं आज अपक्ष उमेदवार म्हणून मी आपल्या सगळ्यांसमोर आलेलो आहे. या विधानसभेच्या आपण पाहिला इतिहास तर एक काळ अशा पद्धतीनं होतं, बावन्न साली अक्कलकोटच्या मतदारसंघातून म्हणजे अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर हे अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ म्हणून त्यावेळेस एकच विधानसभा मतदारसंघ होतं. पुढे ते दक्षिण सोलापूर वेगळं झालं, अक्कलकोट वेगळं झालं. परंतु ह्या भागाचं प्रतिनिधित्व सर्वप्रथम काँग्रेसच्या माध्यमातून आपण केलं, त्यानंतर पंधरा वर्ष शिवदारे अण्णांनी केलं, त्यानंतर जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष देवकते साहेबांनी केलं आणि त्यातलं शेवटचं जे हे झालं ते काँग्रेसच्या माध्यमातून.
शिंदे साहेबांनी आपल्या मुख्यमंत्री काळामध्ये त्या ठिकाणी या तालुक्याचं नेतृत्व केलेलं आपण पाहिलंय. अशा या काँग्रेसमय असलेल्या तालुक्याला अचानकच शिवसेनेची उमेदवारी दिल्यामुळे भयंकर गोची त्या ठिकाणी निर्माण झाली आणि त्यातनं ह्या अपक्ष उमेदवारी म्हणून माझा अर्ज या ठिकाणी आलेला आहे. आपण पाहिलं गेले दहा वर्षामध्ये कशा पद्धतीनं भाजप सरकारने या ठिकाणी आपल्या तालुक्याचं जे प्रतिनिधित्व आपण दिलं होतं, काही विकासाची कामं होतील, कारण सगळी सत्तास्थानं त्यांच्याकडे होती, त्या सगळ्या सत्तास्थानाचा उपयोग करून हे लोकप्रतिनिधी आपल्याकडे काम करतील अशी पाणी पुरवठा संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध होती. आज एवढा पाऊस झालाय, उजनी शंभर टक्के भरलाय, नदीवाटे शंभर एक महिनाभर पाणी वाहून गेलंय, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा पाच ते सहा दिवसांनी पाणी येत होतं. तेच आपल्या विजापूरला उलटी परिस्थिती होती. विजापुरात पाच सहा दिवसाला पाणी येणार, आज रोज पाणी मिळू लागलंय. तिथलं कर्तृत्व अशा पद्धतीचं नेतृत्व त्यांनी कॅनॉलने पाणी शहरामध्ये आणलं आणि त्या माध्यमातून पाणी गेलं. तशाच पद्धतीनं सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जी महापालिकेची चालू होती ती बंद पडली. आहेरवाडी म्हणा, इकडे म्हणा, सगळे सिटी बसेस होते. आज त्या ठिकाणी वाहतूक नाही, प्रत्येकाला आपल्या मोटरसायकलवरनं खराब रोडवरनं आपल्या गाड्या त्या ठिकाणी घेऊन जावं लागतात आणि एक तऱ्हेने आपल्याला या प्रवासाच्या माध्यमातून, ठीक आहे, तुम्ही आम्ही लोक रोज मोटरसायकल किक मारणं निघालो, पण परिवाराला काय, फॅमिली लोकांना कशा पद्धतीनं जायला येणं करायचं, ह्या साध्या गोष्टी आहेत, परंतु ह्याकडे लक्ष दिलं नाही. गुलबर्गा आणि विजापूरमध्ये गेलं तर दोन दोन रिंग रोड आहेत. शहराला कुठून पण कुठं बाहेरच्या बाहेर जायचं असेल तर बाहेरच्या बाहेरचा रिंग रोड आहे, परंतु सोलापूर शहरामध्ये अजून एकही रिंग रोड केला गेला नाही. या भागातून दुसऱ्या राज्यात जायचं असेल तर पूर्ण शहरात यायचं आणि शहरातूनच बाहेर पडायचं, त्यामुळे अननेसेसरी वाहतूक कोंडी त्या ठिकाणी वाढलेली आहे. अशी सगळे विकासाची कामं शहराच्या दृष्टीनं आणि इथं उजनी होऊन सत्तर वर्ष झाले तरी पाण्याची व्यवस्था नाही. अशा पद्धतीच्या पद्धतीनं काम करणारे जी पद्धत आहे आणि त्रास देण्याचे, ह्या दोन्हीमुळं त्यांना कुठेतरी जागा दिसली पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला त्या ठिकाणी विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या निवडणुकीला एक वेगळं राजकारण म्हणून बघितलं पाहिजे. जे राजकारण गेल्या तीस चाळीस वर्षापासून त्या ठिकाणी झालं होतं, एक गटागटाचं राजकारण होतं. देवकते साहेबांचा गट एक वेगळा, शिवतारेंचा गट एक वेगळा, आणि या माध्यमातून त्या ठिकाणी निवडणुका होताना आपण बरेच वर्ष पाहिली. परंतु आजची परिस्थिती अशी झाली की माझ्या निमित्ताने हे सगळे गट तट विसरून माझ्या उमेदवारीला त्या ठिकाणी सपोर्ट केले आणि त्यामुळे एक एकीचं चित्र या तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे. कुठलेही गट तट राहिले नाही, कुठल्याही जाती धर्माचं हे राहिले नाही, सगळ्या जाती धर्मातले लोक आपल्या मागे आहेत. अशा पद्धतीचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून सोलापूर संपूर्ण महाराष्ट्रात एक आदर्श अशा पद्धतीच्या निवडणुकीच्या निकालाची गरज आपल्या या तालुक्यातनं महाराष्ट्रासमोर आपल्याला ठेवायची आहे. आणि ज्या माध्यमातून हा निकाल जर झाला आणि आपण जर त्या ठिकाणी निवडून आलो तर खऱ्या अर्थानं ह्या तालुक्याला विकासाच्या वाटेवरती घेऊन जाण्याच्या दृष्टीने याच मंदिरामध्ये आपण सभा घेतली होती आणि आपण ठामपणे माझ्या पाठीशी उभारण्याची भूमिका त्यावेळेस ती घेतली आणि त्या माध्यमातून आपण महाविकास आघाडीची त्या ठिकाणी उमेदवारी मागितली असताना काही अडचणी निर्माण झाल्या महाविकास आघाडीमध्ये, ती परत बाद करण्यात आली आणि नंतर परत दिलीप मानेंचं नाव त्या ठिकाणी आलं. परंतु शेवटच्या दिवशी फॉर्म भरायच्या दिवशी त्या ठिकाणी दिलीप मानेंनाही बी ते बी फॉर्म मिळाला नाही आणि मग आम्ही दोघांनीही अपक्ष अर्ज भरला होता. तो विड्रॉच्या दिवशी प्रणितीताई स्वतः घरी आल्या आपल्या, त्या ठिकाणी दिलीपराव पण आले. आम्ही दोघांनी तिघांनी चर्चा केली आणि प्रणितीताईंनी असा निर्णय दिला की माझा अर्ज त्या ठिकाणी ठेवावा, प्रणितीताई यांनी माझा अर्ज ठेवावा अशा पद्धतीचा निर्णय दिला. त्याला दिलीप माने यांनी दिलीप माने यांनी माझ्या उमेदवारीला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला आणि अशा पद्धतीनं आज अपक्ष उमेदवार म्हणून मी आपल्या सगळ्यांसमोर आलेलो आहे. या विधानसभेचा आपण पाहिला इतिहास तर एक काळ अशा पद्धतीनं होतं, बावन्न साली अक्कलकोटच्या मतदारसंघातून म्हणजे अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर हे अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ म्हणून त्यावेळेस एकच विधानसभा मतदारसंघ होतं. पुढे ते दक्षिण सोलापूर वेगळं झालं, अक्कलकोट वेगळं झालं. परंतु ह्या भागाचं प्रतिनिधित्व सर्वप्रथम काँग्रेसच्या माध्यमातून आपण केलं, त्यानंतर पंधरा वर्ष शिवदास अण्णांनी केलं, त्यानंतर जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष देवकते साहेबांनी केलं आणि त्यातलं शेवटचं जे हे झालं ते काँग्रेसच्या माध्यमातून शिंदे साहेबांनी आपल्या मुख्यमंत्री काळामध्ये त्या ठिकाणी या तालुक्याचं नेतृत्व केलेलं आपण पाहिलंय. अशा या काँग्रेसमय असलेल्या तालुक्याला अचानकच शिवसेनेची उमेदवारी दिल्यामुळे भयंकर गोची त्या ठिकाणी निर्माण झाली आणि त्यातनं ह्या अपक्ष उमेदवारी म्हणून माझा अर्ज या ठिकाणी आलेला आहे. आपण पाहिलं गेले दहा वर्षामध्ये कशा पद्धतीनं भाजप सरकारने या ठिकाणी आपल्या शहराचा अर्धा भाग आणि अर्धा भाग हा ग्रामीणचा आहे, त्या दोन्हीकडं त्या लोकांनी ज्या चांगल्या चाललेल्या संस्था स्कीम्स होत्या काँग्रेसच्या त्याही बंद पडल्या. ज्या ज्याप्रमाणे सोलापूर शहरात आपण थोडक्यात उदाहरण घेतलं तर रोज पाणी पुरवठा व्हायचा. सोलापूरची पाणी पुरवठा संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध होती. आज एवढा पाऊस झालाय, उजनी शंभर टक्के भरलाय, नदीवाटे शंभर एक महिनाभर पाणी वाहून गेलंय, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा पाच ते सहा दिवसांनी पाणी येत होतं. तेच आपल्या विजापूरला उलटी परिस्थिती होती. विजापुरात पाच सहा दिवसाला पाणी येणार, आज रोज पाणी मिळू लागलंय. तिथलं कर्तृत्व अशा पद्धतीचं नेतृत्व त्यांनी कॅनॉलने पाणी शहरामध्ये आणलं आणि त्या माध्यमातून पाणी गेलं. तशाच पद्धतीचं सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जी महापालिकेची चालू होती ती बंद पडली. आहेरवाडी म्हणा, इकडे म्हणा, सगळे सिटी बसेस होते. आज त्या ठिकाणी वाहतूक नाही, प्रत्येकाला आपल्या मोटरसायकलवरनं खराब रोडवरनं आपल्या गाड्या त्या ठिकाणी घेऊन जावं लागतात. आणि एक तऱ्हेने आपल्याला या प्रवासाच्या माध्यमातून, ठीक आहे, तुम्ही आम्ही लोक आहोत मोटरसायकलला किक मारलं निघालो, पण परिवाराला काय, फॅमिली लोकांना कशा पद्धतीनं जायला येणं करायचं, ह्या साध्या गोष्टी आहेत, परंतु ह्याकडे लक्ष दिलं नाही. गुलबर्गा आणि विजापूरमध्ये गेलं तर दोन दोन रिंग रोड आहेत. शहराला कुठून पण कुठं बाहेरच्या बाहेर जायचं असेल तर बाहेरच्या बाहेरचा रिंग रोड आहे, परंतु सोलापूर शहरामध्ये अजून एकही रिंग रोड केला गेला नाही. या भागातून दुसऱ्या राज्यात जायचं असेल तर पूर्ण शहरात यायचं आणि शहरातूनच बाहेर पडायचं, त्यामुळे अननेसेसरी वाहतूक कोंडी त्या ठिकाणी वाढलेली आहे. अशी सगळे विकासाची कामं शहराच्या दृष्टीनं, आणि इथं उजनी होऊन सत्तर वर्ष झालं तरी पाण्याची व्यवस्था नाही. अशा पद्धतीच्या पद्धतीनं काम करणारे जी पद्धत आहे आणि त्रास देण्याची, ह्या दोन्हीमुळं त्यांना कुठेतरी जागा दिसली पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला त्या ठिकाणी विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या निवडणुकीला एक वेगळं राजकारण म्हणून बघितलं पाहिजे. जे राजकारण गेल्या तीस चाळीस वर्षापासून त्या ठिकाणी होत होतं, एक गटागटाचं राजकारण होतं. देवकते साहेबांचा गट एक वेगळा, शिवतारेंचा गट एक वेगळा, आणि या माध्यमातून त्या ठिकाणी निवडणुका होताना आपण बरेच वर्ष पाहिली. परंतु आजची परिस्थिती अशी झाली की माझ्या निमित्ताने हे सगळे गट तट विसरून माझ्या उमेदवारीला त्या ठिकाणी सपोर्ट केले आणि त्यामुळे एक एकीचं चित्र या तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे. कुठलेही गट तट राहिले नाही, कुठल्याही जाती धर्माचं हे राहिले नाही, सगळ्या जाती धर्मातले लोक आपल्या मागे आहेत. अशा पद्धतीचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून सोलापूर संपूर्ण महाराष्ट्रात एक आदर्श अशा पद्धतीच्या निवडणुकीच्या निकालाची गरज आपल्या या तालुक्यातनं महाराष्ट्रासमोर आपल्याला ठेवायची आहे. आणि ज्या माध्यमातून हा निकाल जर झाला आणि आपण जर त्या ठिकाणी निवडून आलो तर खऱ्या अर्थानं ह्या तालुक्याला विकासाच्या वाटेवरती घेऊन जाण्याच्या दृष्टीने.